नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रमैत्रिणी. आपल्या भारत देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस म्हणजे 15 ऑक्टोबर. हा दिवस सर्वत्र जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच आजचा दिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. तर या निमित्ताने आज आपण आदरणीय डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जीवनातून शिकण्यासारख्या 5 गोष्टी पाहणार आहोत. तुम्हालाही डॉक्टर कलाम यांचे जीवन प्रेरणादायी वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. डॉक्टर कलाम यांच्या जीवनातील पहिला महत्त्वाचा गुण म्हणजे शिकण्याची आवड. अब्दुल कलाम यांच्या वडिलांची परिस्थिती बेताची होती, तरीही त्यांनी आपल्या शिक्षणासाठी पेपर वाटण्याचे काम केले. म्हणूनच ते म्हणतात, आयुष्य खडतर आहे, त्याची सवय करून घ्या. यातूनच आपल्याला त्यांचा आणखी एक गुण पाहायला मिळतो, तो म्हणजे कष्ट किंवा मेहनत करण्याची तयारी. अब्दुल कलाम कुठलंही काम कमी लेखत नव्हते. आपलं ध्येय साध्य करण्यासाठी प्रामाणिकपणे कोणतेही कष्ट करण्याची त्यांची तयारी होती. म्हणूनच ते सांगतात, स्वप्न ते नव्हे जे झोपल्यानंतर पडतात, तर खरे स्वप्न ते असतात जे तुम्हाला पूर्ण केल्याशिवाय झोपूच देत नाही. अब्दुल कलाम यांच्या जीवनातून घेण्यासारखा तिसरा महत्त्वाचा गुण म्हणजे जिद्द आणि चिकाटी. त्यांनी आपल्याला त्यांच्या जीवनातून असे शिकवले की जीवनात कितीही कठीण परिस्थिती असू द्या, तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचे ठरवले तर तुम्ही ते करूनच दाखवता. अब्दुल कलाम यांच्या जीवनातील चौथा आणि महत्त्वाचा गुण म्हणजे निर्णय क्षमता व संघटन. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या नेतृत्वगुण, निर्णय क्षमता व संघटन कौशल्यामुळेच DRDO आणि इस्रो सारख्या संस्थांची 4 दशकाहून अधिक काळ जबाबदारी त्यांनी सांभाळली. याचे महत्त्वाचे उदाहरण म्हणजे 1998मधील पोखरण येथील द्वितीय अणुचाचणीतील त्यांचे योगदान आपल्या सर्वांनाच माहीत आहे. कलाम यांच्या जीवनातील पाचवा महत्त्वाचा गुण म्हणजे सार्वजनिक सेवा. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याकडून शिकण्यासारखी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपण कितीही मोठे झालो तरी समाजाप्रती असलेले आपले ऋण आपण विसरता कामा नये. राष्ट्रपती पदाची सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अनेक शाळा कॉलेजांना भेटी देऊन विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. आदरणीय डॉक्टर अब्दुल कलाम यांचे विचार आजही तरुण पिढीला प्रेरणा देतात. अशा या महान व्यक्तीला कोटी कोटी प्रणाम. यशस्वी लोकांच्या कथा वाचू नका, वाचायच्याच असतील तर अपयशी लोकांच्या कथा वाचा, त्यामधून तुम्हाला यशस्वी होण्याच्या कल्पना मिळतात. धन्यवाद.